नमस्कार, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना आर्थिक सक्षमीकरणाचा नवा अध्याय. महाराष्ट्रामध्ये महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ही योजना लाखो महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देत असून त्यांना कुटुंबाच्या आर्थिक निर्णयांमध्ये अधिक सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे महिलांना मासिक आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होतात आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. या उपक्रमाला महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक मोठे पाऊल मानले जात आहे. मासिक आर्थिक मदतीचे स्वरूप म्हणजेच या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा बाराशे पन्नास रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळते. हे पैसे थेट लाभार्थीच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टीद्वारे जमा केले जातात. यामुळे योजनेत पूर्णपणे पारदर्शकता राखली जाते आणि कोणत्याही मध्यस्थाचा हस्तक्षेप टाळला जातो. या मासिक मदतीमुळे महिलांना स्वतःच्या गरजांसाठी किंवा कुटुंबाच्या खर्चात हातभार लावण्यासाठी आर्थिक आधार मिळतो, ज्यामुळे त्यांची कुटुंबातील स्थिती आणि मजबूत होते. या धोरणामुळे महिलांमध्ये स्वाभिमान आणि आत्मनिर्भरतेचे भावना निर्माण झाली आहे. या योजनेचे लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी आणि निकष ठरवण्यात आले आहे. या पात्रतेचे महत्त्वाचे निकष म्हणजे ज्यांची पूर्तता करणे आवश्यक आहे. अर्ज करणारी महिला विवाहित असावी आणि तिचे वय एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यान असावं. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन ते पाच लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अर्ज करताना आधार कार्ड, बँक पासबुक, नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि कुटुंबाचे ओळखपत्र यांसारखी आवश्यक कागदपत्रे लागतात. सरकारी नोकरी करणाऱ्या किंवा आयकर भरणाऱ्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन, उदाहरणार्थ कार किंवा ट्रॅक्टर आहे, त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सध्या ऑगस्ट महिन्यांसाठी लाडकी बहीण योजनेचे तिसरी यादी जाहीर झाल्याच्या चर्चा आहेत, पण महिलांना गोपनीयतेमुळे सरकार सार्वजनिकपणे कोणतीही यादी प्रकाशित करत नाही. त्याऐवजी मात्र महिलांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एस एम एसद्वारे पैसे जमा झाल्याची माहिती मिळते. यामुळे महिलांची वैयक्तिक माहिती सुरक्षित राहते आणि पेमेंटची स्थिती लगेच कळते. आपल्या बँक खात्यात पैसे आले आहेत की नाही हे तपासण्यासाठी सर्वात सोपा आणि सुरक्षित मार्ग म्हणजे योजनेचे अधिकृत वेबसाईटचा वापर करणे.
या वेबसाईटवर जा. आवेदन एवं भुगतान की स्थिती या सेक्शनमध्ये तुमचा अर्ज क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमच्या पेमेंटची स्थिती तपासू शकता. ही ऑनलाईन सुविधा महिलांना कार्यालयात जाण्यापासून वाचवते आणि घरबसल्या माहिती मिळवण्याचा सोयीस्कर मार्ग उपलब्ध करून देते. अर्ज करण्याची प्रक्रिया म्हणजे या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. इच्छुक महिला लाडकी बहीण पोर्टलवर जाऊन नोंदणी करू शकतात आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करू शकतात. अर्ज करताना सर्व माहिती अचूक आणि खरी देणे महत्त्वाचे आहे. अर्ज स्वीकार झाल्यावर महिलांना एस एम एसद्वारे याची पुष्टी मिळते. योजनेचे सकारात्मक परिणाम म्हणजे लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल दिसून येत आहेत. आर्थिक स्वावलंबनामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढलेला दिसून येत आहे. या पैशांचा वापर महिला लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्य सेवांसाठी आणि कुटुंबाच्या इतर खर्चांसाठी करत आहेत. ही योजना महिलांची निर्णय घेण्याची क्षमता आणि त्यांची सामाजिक स्थिती सुधारत आहे. आव्हाने आणि भविष्यातील सुधारण्यासाठी योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हाने आले आहेत, जसे की तांत्रिक अडचणी आणि ग्रामीण भागातील महिलांमध्ये डिजिटल साक्षरतेचा अभाव. यावर मात करण्यासाठी सरकार स्थानिक मदत केंद्रे स्थापन करत आहे आणि जागरूकता मोहीम राबवत आहे. भविष्यात या योजनेत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय आणि मशीन लर्निंगचा वापर करून व्यवस्थापन आणि कार्यक्षमता बनवण्याचा विचार आहे. या सर्व प्रयत्नांमुळे लाडकी बहीण योजना महाराष्ट्राला महिला सक्षमीकरणात एक आदर्श राज्य बनवण्यास मदत करत आहे. तुम्हाला या योजनेबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पेमेंट तपासण्यासाठी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.